नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती, उपबाजार आवार कसबे वणी. आजचे कांदा बाजारभाव मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी 11 वाजता असते. वार शुक्रवार, दिनांक 26 डिसेंबर 2025. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला बघू मित्रांनो, आजची वणी कांदा मार्केटची आवक, शेतमालाची दैनिक आवक. तर मित्रांनो, आजची ट्रॅक्टरची आवक 118 ट्रॅक्टरची आवक होती. तसेच आजची पिकअप आवक 120, तसेच आजचे एकूण 238 व आजचे एकूण क्विंटल 4284.05 क्विंटलची आवक होती. तर मित्रांनो, हे 100 किलोचे कांदा बाजारभाव असता. तर मित्रांनो, चला बघू आजचे सुपर उन्हाळ कांद्याचे बाजारभाव काय होते ते बघू. आज कमीत कमी 1000 रुपयापासून ते 1101 रुपयापर्यंत आज कमीत कमी बाजारभाव होते सुपर उन्हाळ कांद्याचे. 1000 रुपयापासून ते 1101 रुपयापर्यंत कमीत कमी. तसेच आजची सरासरी लेवल 1400 रुपयापासून ते 1501 रुपयापर्यंत आजची उन्हाळ कांद्याची सरासरी लेवल होती. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव 1751 रुपयापासून ते 1885 रुपयापर्यंत आज उन्हाळ कांद्याचे हायेस्ट बाजारभाव होते. तर मित्रांनो, आता सुपर लाल कांद्याचे बाजारभाव बघू. आज काय लेवल होती, आज जास्तीत जास्त काय बाजारभाव होते बघू. तर मित्रांनो, आज कमीत कमी 1100 रुपयापासून ते 1201 रुपयापर्यंत आज कमीत कमी लेवल होती सुपर लाल कांद्याची, 1201 रुपयापर्यंत. तसेच आजची सरासरी लेवल 1700 रुपयापासून ते 1851 रुपयापर्यंत आजची सरासरी लेवल होती. तसेच सुपरात सुपर जास्तीत जास्त बाजारभाव 2400 रुपयापासून ते 2504 रुपयापर्यंत आजचा सुपर लाल कांद्याचा हायेस्ट बाजारभाव होता. तसेच मित्रांनो, आता गोल्टी बाजारभाव बघू. तर मित्रांनो, आजची गोल्टीची लेवल कमीत कमी 600 रुपयापासून ते 751 रुपयापर्यंत आजची कमीत कमी बाजारभाव होती गोल्टीची, 600 रुपयापासून ते 751 रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो, सरासरी लेवल 1050 रुपयापासून ते 1151 रुपयापर्यंत आजची गोल्टीची सरासरी लेवल होती मित्रांनो, 1151 रुपयापर्यंत. 1050पासून ते 1151 रुपयापर्यंत गोल्टीची सरासरी लेवल. तसेच गोल्टीची आज जास्तीत जास्त बाजारभाव जी सुपरात VIP Golti 1600 रुपयापासून ते 1751 रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता गोल्टीचा. 1600 रुपयापासून ते 1751 रुपयापर्यंत गोल्टीचा हायेस्ट बाजारभाव.
तर मित्रांनो, आता खाद बाजारभाव बघू. आज खाद कमीत कमी 250 रुपयापासून ते 301 रुपयापर्यंत कमीत कमी बाजारभाव होते खादचे, 250 ते 301 रुपयापर्यंत. तसेच खादचे आज सरासरी लेवल 450 रुपयापासून ते 501 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती मित्रांनो, 450 रुपयापासून ते 501 रुपयापर्यंत. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव 600 रुपयापासून ते 751 रुपयापर्यंत. खादचा आज हायेस्ट बाजारभाव 600 ते 751 रुपयापर्यंत होता. तर मित्रांनो, असेच रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.